आजचा अभंग आहे चहू आश्रमाचे धर्म न राखता जोडे कर्म, तैसी नव्हे भोळी सेवा, एक भावची कारण देवा. तपे इंद्रिया आघात, क्षणे एका वाताहात, मंत्र चळे थोडा तरी धडची होय वेडा. व्रत करिता सांग तरी एक चुकला भंग, धर्म धर्मा सत्वची कारण नाही तरी केला सीण. भूतदयेसी आघात उच्च नीच पाहे चित्त, तुका म्हणे दुजे विधी निषेधाचे ओझे. याचा अर्थ आहे, चारी आश्रमांना जे ठरवून दिलेले विहित कर्म आहेत ते जर व्यवस्थित पार पडले नाही किंवा केले नाही तर काहीही उपयोग होत नाही. पण जर भगवंताविषयी भोळी सेवा केली तर तशी ती फार कठीण नाही. तेथे फक्त भगवंताविषयी भक्तिभाव हवा. अनेक वर्षे तपश्चर्या करावी आणि जर इंद्रिय निग्रह नाही केला तर हजारो वर्षे केलेल्या तपश्चर्येची एका क्षणात वाताहात होते. वेदमंत्र उच्चार करताना थोडी जरी चूक झाली तर मग तो कितीही शाणा असेल तरी तो वेडा ठरला जातो अशी भीती तेथे असते. अनेक व्रतवैकल्ये केली पण एखाद्या वेळी चूक झाली तर मागील सर्व व्रते भंगतात. कोणतेही धर्मकार्य करण्यास सत्वगुण आवश्यक असतो, नाहीतर व्यर्थ क्षीण होतो. भूतदया कराव्यास गेले आणि लहान मोठा असा भेद केला तर त्या भूतदयेवर आघात होतो. तुकाराम महाराज म्हणतात, हरिभक्तीशिवाय इतर सर्व मार्गामध्ये विधिनिषेधाचे ओझे आहे. श्रीमद भागवतमध्ये कर्मकांडामध्ये प्रवीण असलेले शुक्राचार्य सांगतात, मंत्रतस्तंत्रतश्छिद्रम देशकालार्ह वस्तुतः सर्वं करोति निश्छिद्रम अनुसंकीर्तनम तव. अर्थात मंत्रोच्चारण करणे, तंत्राचे पालन करणे, तसेच देश, काळ, पात्र आणि सामग्री यामध्ये अनेक दोष आणि त्रुटी असू शकतात, परंतु तुमच्या नामाचे म्हणजे भगवान विष्णूचे संकीर्तन केल्याने सर्व काही निर्दोष होते. जय हरी विठ्ठल.